मंत्री छगन भुजबळ यांच्याकडून अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीची पाहणी. अवकाळीमुळे जखमी झालेल्या शेतकरी कुटुंबियांना उपचारार्थ तातडीने वैद्यकीय मदत उपलब्ध करून द्यावी. मंत्री छगन भुजबळ. नाशिक, दिनांक 15 जून 2025. अवकाळी पावसामुळे घराचे पत्रे उडून जखमी झालेल्या शेतकरी कुटुंबियांना उपचारार्थ तातडीनं वैद्यकीय मदत उपलब्ध करून द्यावी, अशा सूचना राज्याचे अन्न, नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांनी दिल्या. आज येवला तालुक्यातील गवंडगाव येथे अवकाळी पावसामुळे त्यांच्या घराचे पत्रे उडून झालेल्या नुकसानीची पाहणी तसेच यामुळे जखमी झालेल्या त्यांच्या कुटुंबियांची विचारपूस मंत्री श्री भुजबळ यांनी केली आणि यावेळेस ते बोलत होते. यावेळी उपविभागीय अधिकारी बाबासाहेब गाढवे, नायब तहसीलदार पंकज नेवसे, तालुका कृषी अधिकारी शुभम बेरड यांच्यासह अधिकारी उपस्थित होते. मंत्री छगन भुजबळ यांच्या हस्ते शेतकऱ्यांना बियाणे आणि ट्रॅक्टरचे वाटप. राष्ट्रीय गळीत धान्य विकास योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना भुईमुग 155 क्विंटल, सोयाबीन 95 क्विंटल बियाण्यांचं वाटप मंत्री श्री भुजबळ यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच शेतकरी बाळू कदम, सोमठाणा देश, आसराबाई खांडेकर नगरसूल, कानिफनाथ वारे पाटोदा यांना राज्य कृषी पुरस्कृत यांत्रिकरण योजनेतून ट्रॅक्टरचे वाटप करण्यात आले. यावेळी प्रांत अधिकारी बाबासाहेब गाढवे, निवासी नायब तहसीलदार पंकज नेवसे, तालुका कृषी अधिकारी शुभम बेरड, मंडळ कृषी अधिकारी हितेंद्र.